shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत भोगी. या भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही एक भाजी, आयुष्यभर भोग भोगावे लागतील, घरात येईल दुःख आणि दारिद्र्य, तसेच कळत आणि नकळत अनेक संकटांचा सामना देखील करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपण या भोगीच्या दिवशी काय खातो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा ही एक भाजी खाऊ नका. तर कोणती भाजी आहे जी आपल्याला भोगीच्या दिवशी खायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर येत्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली जाते. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच या भोगी शब्दाचा अजून एक अर्थ आहे, ते म्हणजे भोग भोगणे. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कर्मानुसार भोग भोगत असतो आणि हेच भोग कमी करण्यासाठी भोगी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाचं एक धार्मिक महत्त्व आहे आणि भोगी या सणाच्या दिवशी कळत न कळत केलेली एक चूक आपल्या आयुष्यात दुःख दारिद्र्य आणत असते. आणि या भोगीच्या दिवशी आपण घरात अनेक प्रकारच्या भाज्या बनवत असतो. याला bhigichibhaji असे म्हणतात. पण या दिवशी एक अशी भाजी आहे जी चुकूनही आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याच्या आत सुद्धा आणायची नसते आणि ती या दिवशी खायची सुद्धा नसते. जर या भोगीच्या दिवशी ही एक भाजी तुम्ही खाल्ली तर तुम्हाला आर्थिक संकट, घरात अशांतता, दुःख, दारिद्र्य येऊ लागेल. जेव्हा आपण या भोगीच्या दिवशी आपल्या घरात काही नियमांचं पालन करतो तेव्हाच आपल्या आयुष्यातील भोग जे आहे तर ते कमी होतात. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही भाज्या या शास्त्रानुसार पूर्णपणे वर्ज्य करायच्या असतात.
आता आपण सर्वप्रथम या भोगीच्या दिवशी bhogichibhaji बनवताना कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, प्रामुख्याने कोणत्या भाज्यांचा समावेश आपल्याला करायचा आहे, तर यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चौकत, कॉलीफ्लॉवर अशा अनेक भाज्या आपल्याला ही bhogichibhaji बनवताना वापरायच्या आहेत. तसेच या दिवशी घरात चपाती न बनवताना प्रामुख्याने बाजरीची भाकरी ही बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे पांढरे तीळ टाकावे किंवा भाकरी थापल्यानंतर तुम्ही पांढरे तीळ वरून टाकले तरीही चालेल, पण तीळ लावलेली बाजरीची भाकरी या भोगीच्या दिवशी आपल्याला बनवायची आहे. या दिवशी घरामध्ये स्वयंपाक केल्यानंतर पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्ही तो ग्रहण करायचा आहे. तसेच खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि bhogichibhaji सुगडमध्ये सुद्धा टाकली जाते. जेव्हा आपण देवांना नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये ती बाजरीची भाकर आणि bhogichibhaji तुम्ही टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्ये भाजी आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी ग्रहण केला जातो. आता जशी पद्धत तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने तुम्ही ही भोगी साजरी करायची आहे. आता आपण पाहूया की या भोगीच्या दिवशी bhogichibhaji बनवताना अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या bhogichibhaji बनवताना वापरल्या जात नाही, त्या भाज्यांचा समावेश केला जात नाही किंवा या भाज्या मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायच्या सुद्धा नसतात. तर पहा, भोगीच्या दिवशी सर्व भाज्यांचे मिश्रण आपण खात असतो, पण कडू कारले किंवा कांदा, लसूण यांचा वापर या दिवशी आवर्जून टाळावा. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहेत. या दोन भाज्या राहू केतू यांचं प्रतीक मानलं जातं. कांदा आणि लसूण याची उत्पत्ती राक्षसांपासून झालेली आहे आणि म्हणून जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्यामध्ये कांदा आणि लसूण हा कधीच वापरला जात नाही. आणि या भोगीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कांदा आणि लसूण याचा वापर जो आहे तर तो आपल्या घरात करायचा नाही. तसेच कडू कारले, मकर संक्रांतीचा सण हा नात्यामध्ये गोडावा निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. जुने रुसवे फुगवे विसरून नवीन सुरुवात संक्रांतीला केली जाते आणि कारलं ही कडू भाजी आहे.
आपल्या नात्यात कडूपणा येऊ नये किंवा कटुता येऊ नये म्हणून आपल्याला या दिवशी कारल्याची भाजी ही आपल्या घरात अजिबात बनवायची नाही. तसेच धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी आपल्याला मुळा, लसूण किंवा काही अशा भाज्या आहेत ज्या खोलवर जमिनीमध्ये उगवतात त्यासुद्धा या दिवशी कटाक्षाने आवर्जून टाळायच्या आहेत, कारण हा दिवस सात्विकतेचा आहे. तामसी पदार्थ या दिवशी सेवन केले तर आपल्या घरातील लक्ष्मी बरकत ही निघून जाते आणि आपल्याला अनेक संकटांचा सामना देखील करावा लागत असतो. त्याचबरोबर आपल्याला या भोगीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही मांसाहार हा अजिबात करायचा नाही. मांसाहार हा आपल्या घरात आणायचा सुद्धा नाही आणि याचं सेवन सुद्धा आपल्याला करायचं नाही. तसेच भोगीच्या दिवशी ज्या प्रकारे bhigichibhaji आणि बाजरीची भाकरी बनवायला महत्त्व आहे तेवढंच महत्त्व या दिवशी घरामध्ये खिचडीसुद्धा बनवली जाते आणि खिचडीमध्ये प्रामुख्याने अनेक प्रकारच्या डाळी वापरल्या जातात, परंतु हीच खिचडी बनवताना आपल्याला चुकूनही मसूर डाळीचा वापर हा अजिबात करू नका. शास्त्रानुसार या भोगीच्या दिवशी मसूर डाळ सेवन करू नये असे सांगितले गेले आहे, त्यामुळे मसूर डाळ ही सुद्धा आपल्याला आवर्जून टाळायची आहे. तर ह्या भाज्या आहेत ज्या आपल्याला या भोगीच्या दिवशी चुकूनही खायच्या नाही. जर तुम्ही या भाज्यांचं सेवन केलं तर संपूर्ण वर्षभर तुम्हाला भोग भोगावे लागतील, घरात दुःख आणि दारिद्र्य येऊ लागेल, म्हणून या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की माझ्याच मागे संकट का लागली आहे, माझ्याच मागं दुःख का आहे. तर बघा, जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती आपल्याकडनं अशा काही कळत नकळत चुका होत असतात आणि म्हणून आपल्याला संकटाचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. आणि भोगी जो आहे तर या भोगीच्या दिवशी आपण काही चुका केल्या तर त्याचे वाईट भोग जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात आणि यामुळे आपल्या घरात दुःख आणि दरिद्रता ही सुद्धा येत असते. तसेच या भोगीच्या दिवशी आपण आपल्या घरात काही सेवा केल्या, काही उपाय जर केले तर त्याचे आपल्याला अनेक पटीने पुण्य मिळत असते, फळ मिळत असतं आणि ते आपल्याकडे अक्षय राहते, ते कधीच संपत नाही. आणि म्हणून या दिवशी अनेक जण काही प्रभावी उपायसुद्धा करत असतात, कारण भोगी या सणाच्या दिवशी स्वर्गाचे दारेसुद्धा उघडे असतात, इतकं महत्त्व भोगी या सणाला दिले जाते. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही अडथळे आहेत, जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होते. भगवान श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. घरामध्ये पैसा येतो, घरात लक्ष्मी ही स्थिर राहते, मुलांची भरभरून प्रगती होते, संतान प्राप्ती होते. आणि म्हणून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचाच आहे.
तसेच जितकं महत्त्व या दिवशी भोगीला दिले जाते तेवढेच महत्त्व या दिवशी स्नानाला सुद्धा दिले जाते. या दिवशी बघा अभ्यंग स्नान केले जाते आणि म्हणून तुम्हाला या भोगीच्या दिवशी स्नान करताना सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे बघा आपलं शरीर हे उबदार राहते. आपलं शरीर उष्ण ठेवण्याचं काम तीळ करत असते आणि गंगाजल हे आपलं शरीर शुद्ध पवित्र करत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा निघून जाते आणि भोगी या सणाचं आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होत असते. आणि म्हणून घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये सकाळी एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरात एक कणकेचा दिवा या दिवशी लावायला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्या घरात कणकेचा दिवा लावला तर आपल्या घरात साक्षात लक्ष्मी ही प्रसन्न होते. आपल्या घरात असणारी गरिबी, दरिद्रता, दुःख हे निघून जातात. आणि म्हणून आपल्याला या दिवशी एक गव्हाच्या पिठाचा कणकेचा दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा तयार करताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्या कणकेचा एक दिवा तयार करायचा. दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घाला. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. पांढरे तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात. या दिवशी तिळाचा जास्तीत जास्त वापर केल्याने घरात सुख, समृद्धी, संपत्ती येते आणि तीळ हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि म्हणून भोगीच्या दिवशी असा एक दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये नक्की लावायचा आहे. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी टिकून राहते. घराची, मुलांची भरभरून प्रगती होते. घरातील सर्व दुःख, दरिद्रता ही दूर होते. आता हा दिवा तुम्ही भोगीच्या दिवशी सकाळी लावायचा आहे. संध्याकाळी पुन्हा त्याच दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि संध्याकाळी सुद्धा हा दिवा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा. मकर संक्रांती दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातात. यामुळे सुद्धा आपल्याकडून एक दान होत असतं. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.